ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सराईत गुन्हेगार चिंकू अजित सिंग लबाना याच्यावरील हल्ल्याप्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी एका आरोपीला बेड्या ठोकल्यात, तर उर्वरित आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. आकाश जाधव असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्याला राहत्या घरातून पोलिसांनी अटक केली आहे. 4 ते 5 दिवसांपूर्वी चिंकू अजित सिंग लबाना याच्यावर 5 ते 7 जणांच्या टोळीने जीवघेणा हल्ला केला होता आणि ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. या घटनेनंतर सर्व आरोपी हे फरार झाले होते. अखेर मध्यवर्ती पोलिसांनी आकाश जाधव याला राहत्या घरातून अटक केली आहे. आज त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं असून उर्वरित आरोपींचा शोध मध्यवर्ती पोलीस घेत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.